मी सौ रेखा प्रधान, राहणार बोरिवली पूर्व, मुंबई. मी संजीवनी गाथेतील अभंग क्रमांक 164 Sadhake Sarwada Asawe Sawadh हा अभंग सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. मला याचे संगीत श्रीधर घाणेकर यांनी दिले आहे. मला हार्मोनियमची साथ सौ Pratima Sawle करीत आहेत व तबला साथ श्री श्रीधर घाणेकर करीत आहेत. Sadhake Sarwada Asawe Sawadh, Sadhake Sarwada Asawe Sawadh, यत्नी काम क्रोध आवरावे, यत्नी काम क्रोध आवरावे, Sadhake Sarwada Asawe Sawadh, Sadhake Sarwada Asawe Sawadh. अंतरी जागृत ठेवावा विवेक, अंतरी जागृत ठेवावा विवेक, लक्षुनिया एक आत्मरूप, लक्षुनिया एक आत्मरूप, Sadhake Sarwada Asawe Sawadh, Sadhake Sarwada Asawe Sawadh. विश्वासे करावा हरिनामोच्चार, विश्वासे करावा हरिनामोच्चार, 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 विश्वासे करावा हरिनामोच्चार, होता वर काम क्रोध, होता वर काम क्रोध, Sadhake Sarwada Asawe Sawadh, Sadhake Sarwada Asawe Sawadh.
स्वामी म्हणे हाची निर्वाणीचा बाण, स्वामी म्हणे हाची निर्वाणीचा बाण, तेणे निर्दालन षड्रिपूचे, तेणे निर्दालन षड्रिपूचे. साधके सर्वदा असावे सावध, साधके सर्वदा असावे सावध. यत्नी काम क्रोध आवरावे, यत्नी काम क्रोध आवरावे. साधके सर्वदा असावे सावध, साधके सर्वदा असावे सावध. साधके सर्वदा, साधके सर्वदा, साधके सर्वदा असावे सावध. धन्यवाद.